नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पत्नीला एका तरुणासोबत पकडलं म्हणून संतापलेल्या पतीनं तिच्यासह दोनही मुलांना संपवलं, मुलीचे डोळे फोडले आणि पुढे भयानक कृत्य केलं. पण ही दुर्दैवी घटना कुठे आणि कशी घडलेली आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. एका महिलेची आणि तिच्या दोन मुलांची निर्घृण हत्या केल्याची घटना झारखंडच्या गिरिडीह इथे ख- घडली आहे. पोलिसांनी मृत महिलेच्या पतीसह सासऱ्याला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी धक्कादायक खुलासे केले. रेणुआ टुडू या महिलेसह तिची नऊ वर्षाची मुलगी सरिता, मुलगा सतीश यांची देखील हत्या करण्यात आली. अतिशय निर्घृणपणे केलेल्या या हत्याकांडाने खळबळ उडाली आहे. रेणुआ यांच्या पतीचे नाव चारो हेम्ब्रम असं आहे. पत्नीला गावातल्या एका तरुणासोबत सोमवारी रात्री पाहिलं होतं. यामुळे पत्नीसोबत मारहाण झाली होती. भांडणानंतर पत्नी दोन मुलांसह घर सोडून गेली होती. त्यानंतर पत्नी आणि मुलाची हत्या करून मृतदेह एका झाडाला लटकवून आत्महत्या असल्याचं भासवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. चारो हेम्ब्रमने मुलगी सरिताचे दोनही डोळे फोडले. तिची निर्घृण हत्या केल्यानंतर मृतदेह तलावात फेकला. मंगळवारी सकाळी लोकांना मायलेकाचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. दोघांच्या हत्येचा आरोप चारो हेम्ब्रमवर करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितलं की आई आणि मुलाचे मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत होते. घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं मृतदेह खाली उतरवले. तर चारोच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार मुलगी सरिताचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी तिन्ही मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलेले आहे आणि पुढील अधिक तपास देखील चालू आहे. तर अतिशय निर्घृणपणे ही हत्या केलेली आहे. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.